प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी युनिकनेस असतो. सगळेजण एकसारखे नसतात. सगळ्यामध्ये काही ना काहीतरी वेगळे स्किल असतेच. प्रत्येकाकडे काही ना काहीतरी अशी वेगळी स्किल असते, त्यामुळे त्याने त्या वेगळ्या स्किलवरच काम केलं पाहिजे. तर आपण या व्हिडिओमध्ये थोडं याबद्दल बोलणारच आहोत की प्रत्येक माणूस युनिक असतो आणि प्रत्येकामध्ये कोणती अशी स्किल असतात की आपण ते समजू शकत नाही आणि त्याने त्याच्यावर काम केलं पाहिजे का, हे पण आपण या व्हिडिओमध्ये समजणार आहोत. तर व्हिडिओमध्ये जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर अवश्य करा. तर चला आपण या व्हिडिओमध्ये पुढे बोलूया. तर प्रत्येकजण हा युनिक असतो, प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी वेगळी स्किल असते <clears throat> आणि जर त्याने त्या स्किलवर चांगलं काम केलं तर त्याला सक्सेस मिळू शकतो. सक्सेस सोडाच, तर तो पुढचे त्याचे जे आयुष्य आहे ते आनंददायी, खूप आनंददायी जगू शकतो. त्याला ते काम करताना आनंद येतो. आपल्याकडे जी स्किल आहे त्याच्यावर जर आपण काम केलं आणि आपल्याला माहिती आहे ते आपल्याला आवडतं, तर त्यावर आपण जर काम केलं तर आपल्याला दिवस पण चांगला जातो आणि आपल्याला ते काम चांगलं पण करू वाटतं आणि आपल्याला कळत नाही की आपला टाईम कसा गेला, ते टाईम कसा आपण त्यामध्ये घालवला ते, आणि असं वाटत नाही की आपला टाईम वेस्ट गेला, वाया गेला वेळ, असं वाटत नाही. कारण की आपल्याला त्यामध्ये आवड असते आणि आपण आवडीला प्रथम प्राधान्य दिले पाहिजे. कोणती पण गोष्ट आपण जर करत असू त्यामध्ये आपल्याला आपल्याला जे आवडतं त्याला आपण प्राधान्य दिलं पाहिजे आणि जर ते त्यानुसार जर तुम्ही काम केलं तर तुम्ही, जसं मी तुम्हाला म्हटलं, तुम्ही आनंददायी आयुष्य जगू शकता. तर आपण बघतो की प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी स्किल असते, युनिकनेस असतो. तुमच्यामध्ये काहीतरी स्किल असते, माझ्यामध्ये काहीतरी वेगळं असतं. दुसऱ्याबद्दल जर तुमच्या शेजारी वगैरे दुसरं कोणाचं, सगळ्यामध्ये काही ना काहीतरी असं युनिक स्किल असतं. आपल्याला पण ते दिसतं, आपण बघतो की त्यामध्ये काहीतरी कला आहे, काहीतरी तो करतोय वेगळं, आपल्याला दिसतं की त्यामध्ये एक चांगली स्किल आहे. तर आपण त्यामध्ये त्याला प्रथम प्राधान्य दिलंच पाहिजे आणि जर आपण चांगल्या प्रकारे त्यामध्ये काम केलं तर तुम्ही पुढचे जे तुमचे आयुष्य आहे ते चांगल्या प्रकारे जगू शकता. आणि पैसा थोडा कमी भेटला तरी चालेल, पैसा थोडा कमी भेटला तरी चालेल, पण आपल्याला संतुष्टी मिळणे, संतुष्टी मिळणे, आपल्याला समाधान मिळणे, आत्ताच्या पिढीमध्ये समाधान मिळणे खूप गरजेचं आहे. आत्ता जर आपल्याला सुख जर शोधत बसलो तर सुख आपल्याला मिळेल, पण सुखापेक्षा आपल्याला आता समाधान मिळणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही जर तुमची आवड फॉलो केली ना तर तुम्हाला सुख पण मिळेल आणि त्यातून तुम्हाला समाधान पण मिळेल की आपण आपल्याला जे आवडतं आहे ते आपण काम केलं आहे आणि आपण ते चांगल्या प्रकारे केले. हा तुम्हाला आत्मविश्वास तुमच्यामध्ये राहील आणि तुम्हाला पण भारी वाटेल. तुम्ही तुमच्या मुलांना वगैरे सगळ्यांना सांगू शकाल की हां, मला हे आवडत होतं आणि मी ते फॉलो केलं आणि मला सक्सेस मिळाला, मला समाधान चांगल्या प्रकारे मिळालं. त्यामुळे तो मी आनंददायी आयुष्य जगाल आणि तुम्हाला कोणतीही खंत वाटणार नाही की मला हे आवडत होतं पण मी केलं नाही. त्यामुळे तुम्हाला जे आवडतं ते जरूर करा, त्याला प्रथम प्राधान्य द्या, हेच मी सांगू शकतो या व्हिडिओच्या माध्यमातून. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलं की प्रत्येकामध्ये काहीतरी युनिक स्किल असतं आणि त्याने ते जर ते फॉलो केलंच पाहिजे, प्रथम प्राधान्य देऊन त्याला फॉलो केलंच पाहिजे. तर मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुमच्या अजून काही शंका आहेत का आणि तुम्हाला अजून कसे व्हिडिओ बघायला आवडत आहेत. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. तोपर्यंत bye bye and take care.